आता मी नाशिकचा प्रवास सांगते. पूर्वी काही फोन वगैरे नव्हते. 15 पैशाचे कार्ड आणि आंतरदेशीय पत्र होते. नमस्कार. तर आज तिसरा दिवस आहे आपल्या व्हिडिओला. तर खूप छान प्रतिसाद देताय तुम्ही व्हिडिओला आणि काही माझ्या चुकाही होत असतील वाचण्यामुळे, काहीतरी शब्द अडखळत असतील काही थोडंसं, तर प्लीज समजून घ्या. तर मम्मी तेच बोलले, काय अवघड शब्द असेल तर
त्याचा उच्चार येत नाही कधी गावाकडचे खेड्यांचे गावाचे नाव आहेत ना, त्याच्यामुळे तो उच्चार थोडा अवघड जातो तिला.
थोडंसं.
तर तो जर नाही आला तर मी तिला समजून सांगेल, तुम्ही समजून घ्या, एवढंच माझं म्हणणं आहे तुम्हाला.
<laughs> तर चला आपण सुरुवात करूया. काल आपला तिथपर्यंत चटणी बांधून दिली आणि ते निघून गेले, इथपर्यंत आपण बोललो होतो. आता याच्या पुढे आपण वाचणार आहोत. मग मी काय 8 ते 9 दिवस जाऊ दिले. त्यांना असे दाखवले की मला त्यांच्या गोष्टीचा विसर पडला आहे. नंतर मी 4 ते 5 दिवस शेतामध्ये गेलीच नाही आणि मग 8वी ते 9वीच्या मुलांच्या परीक्षा सुरू झाल्या. मग त्यांची ड्युटी परीक्षेच्या मुलांवर लागली. मग ते सकाळी गेले की संध्याकाळीच घरी यायचे, कारण ते बाहेर खेड्यावर राहायचे जायचे. मग मी विचार केला की आपण आता त्यांच्यापासून सुटका करून घ्यायची. माझ्याजवळ चांदीचे जोडवे होते, ते मी सोनाराच्या दुकानामध्ये घेऊन गेले आणि ते त्यावेळेस 90 रुपयांचे मोडले आणि आईने 100 रुपये दिलेलेच होते. असे माझ्याजवळ 190 रुपये झाले. मग मी विचार केला की नाशिकला गेल्यानंतर आपल्याला थोडी भांडी पाहिजेत. आई बाबा गंगेवरच राहायचे, तिथे मी त्यांच्याजवळ 3 मुले घेऊन राहू शकली नसते. मग मी विचार केला की थोडी भांडी थोडी कपडे असं आपण घेऊन जाऊ. आणि मग मी एक गोणी भांडी व थोडे कपडे आणि 3 मुले घेऊन स्टँडवर येण्यासाठी तयारी केली. पण मग यांना सर्वांना न्यायचे कसे? मग गावातील 2 मुले
शाळेकरी
शाळेकरी बोलवले. त्यांना 2 रुपये दिले. मग त्यांनी मला स्टँडवर पोहोचवले. आणि खेडेगावांमध्ये मास्तरीनबाई बाई मास्तरीनबाई आहे म्हणून पोरं लगेच काम ऐकतात. मग मला सोडवण्यानंतर म्हटले, कोणाला सांगू नका. पोरे निघून गेले. मला लगेच बुऱ्हाणपूर बस आली. मग आम्ही सगळे बसमध्ये बसलो. बुऱ्हाणपूर आल्यानंतर तरी पण माझा जीव घाबरायचा. जर मास्तर आला तर आपली खैर करणार नाही, येथून आपल्याला मारतच नेणार. मग नाशिक बस काही लागलीच नाही. एक बस नेपानगर नावाने आली. मग आम्ही सगळे नेपानगरच्या बसमध्ये बसलो आणि मग नेपानगरला माझ्या बहिणीची नणंद राहत होत्या. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो. त्यांना खूप आनंद झाला. ताई तिन्ही मुलांना घेऊन कशी काय आली? मग मी त्यांना माझी कथा सांगितली.
माझी हकीकत ऐकल्यावर त्या म्हटल्या, आता तू 8 ते 10 दिवस माझ्या घरी राहा. तू कधीचीच आली नाही. लहानपणीच तुला पाहिलेले होते. तू आता 3 लेकरांची आई झाली. मग त्यांनी मला डोक्यावर आंघोळ घातली, मांड्याचे जेवण केले, 4-5 दिवस ठेवले. मग मीच त्यांना म्हटले, बाई मी आता नाशिकला जाते. तेव्हा काही फोन नव्हता, पत्र पाठवायचे नाहीतर अर्जंट असेल तर तार असे तात्कालिक होते. मग माझा नवरा शाळेतून घरी आला. घराला तर कुलूप. त्याला वाटले आता ही नाशिकलाच गेली असेल, दुसरीकडे कुठे जाणार नाही. तो पूर्ण गल्लीमध्ये विचारपूस करू लागला, पण कोणी काही सांगितले नाही. तो बेचैन झाला, आता काय करू? मास्तरांना वाटले की आता यांना सगळ्यांना कोठे शोधू. मग ते माझ्या माहेरी म्हणजेच
कुराहरदो.
कुरहर्द येथे गेले. माझ्या बहिणीकडे कल्याणला गेले, ब्राह्मणपूरला गेले, खूप ठिकाणी फिरले, पण त्यांना हे गाव काही माहीत नव्हते. नंतर ते घाबरत घाबरत नाशिकला आले. आई बाबा जवळ आले आणि त्यांना विचारू लागले, ताई तुमच्याकडे आली का? ते म्हटले, नाही, तुम्हाला आम्ही म्हणलो होतो, तुम्ही आमच्या बरोबर पाठवले नाही. माझ्या मुलीचे काही कमी जास्त झाले तर तुम्ही बघून घ्या, मी तुम्हाला सोडणार नाही. आणि तेथून ते निघून गेले आणि ब्राह्मणपूरला त्यांच्या आईशी बापाशी भांडायला लागले. मग मी माझ्या बहिणीच्या नणंद बाईने मला साडी घेतली, पोरांना कपडे घेतले आणि मग त्यांच्या मुलांनी मला नाशिकच्या रेल्वेने बसून दिले. त्यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. त्यांच्या मुलांना माझा आशीर्वाद लागेल. त्यांच्यामुळे मी आज येथे आहे. मग नंतर नवरा 4 ते 5 गावे फिरून आला. त्याला काही माझी भेट झालीच नाही आणि त्यांना माहीत नव्हते की माझ्या बहिणीचे नणद नेपानगरला येथे राहत होते, नाहीतर तो तिथे पण आला असता. पण माझी काळजी देवालाच. मी तिथे फार कंटाळून गेले होते, कारण अशी परिस्थिती मी कधी भोगली नव्हती. मला वाटत नव्हते की आपल्यावर अशी वेळ येईल, पण बघा, परिस्थितीला इलाज नसतो. कधीही माणसाने दिवस बदलू शकतात, कधीही माणसाचे दिवस बदलू शकतात. मी सगळ्या बहीण भावंडामध्ये लहान आणि बापाची खूप लाडाची. मी त्यांची म्हातारपणाची होती. तर आता एवढं मी सांगितलं तुम्हाला. तुम्हाला वाटलं असेल नेपाळला मम्मीने कसा डिसिजन घेतला, तर मम्मी तू सांग, तुला बस नव्हती भेटली.
हो. तर ज्यावेळेस मी निघाली, पण मला भीती तर खूप वाटायची. 3 मुलं, भांडे थोडीशी थोडीशी कपडे, म्हणजे असे 5 3 मुलं आणि 2 ओझे असे 5 होते. आणि गावाकडे काही मुलांना 1-2 रुपये दिले तरी, आणि गावामध्ये मास्तरीन बाई मास्तरीन बाई म्हणायचे. तर मी त्यांना सांगितलं, हे 2 रुपये घ्या आणि मला स्टँडपर्यंत पोहोचून द्या, कोणाला काही सांगू नका. आणि शेजारचे आजूबाजूवाले फार कंटाळले होते, कारण ते खूप पत्ता खेळायचे, घरात काय आणायचे आणि त्यांना असं वाटायचं एवढी चांगली बाई आहे आणि शेतात जाते, हा माणूस काय असा वागतोय बुवा, मुलं बाळा असून.
पण आता ते त्यांना ती सवय लागली तर शेजारच्या आजूबाजू बोलू शकत नाही ना. आणि आपल्या घरातलं भांडण आपण कुठपर्यंत सांग. त्याच्याकरता मी सांगायची का मी शेतात जाते बाबा, 5 रुपये रोज जरी आला, 40-45 रुपये यायचे, आमचा आठवडा कसा निघून जायचा. आणि तेव्हा काही एवढा भाजीपाला स्वस्त राहायचा, धान्य धुन्य शेतातले मिळायचं. मी शेतात जायची, गव्हाची लाणी करायची, गहू कापायला जायची, तर मग त्याच्या बदले आम्हाला धान्य मिळायचं, त्याच्यात माझा कसा आठवडा निघून जायचा. अशी परिस्थिती मी कधीच भोगलेली नव्हती. पण देवाने आज माझी परिस्थिती खूप चांगली आणली. मी वाईट दिवस काढले, वाईट दिवसाचे मला आता चांगले दिवस आले. वेळ निघून जाती, वेळाची आठवण राहते. पण मग आता नंतर मग त्यांना माहीत पडलं का बुवा ही तर निघून गेली. पण मग मी माझी बहिणीची ननंद आहे, सख्खी ननंद होत्या, त्या नेपानगरला राहत होत्या. त्यांना काही एवढं माहीत नव्हतं का हिची बहिणीची ननंद नेपानगरला राहते. आणि देवाचेच काहीतरी उपकार, नाशिकला न जाता मला ती बऱ्हाणपूरची गाडी, नेपानगरची गाडी मिळाली. आणि मग त्याच्यात आम्ही तिन्ही मुलं आणि दोन्ही माझ्या वस्तू, भांडे आणि कपडे हे घेऊन आम्ही सगळं तिकडं गेलो. आणि तिथे गेल्यानंतर एक रिक्षा केली आणि त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांना खूप आनंद झाला का ताई कशी काय आली बुवा इथे एवढं मुलं घेऊन, तो तर तिचा नवरा कधी पाठवत नाही आणि हे कसे काय आले. तर तिला खूप आनंद झाला. तिने मला 3-4 दिवस ठेवलं, त्यांनी डोक्यावर माझी आंघोळ घातली, पुरणाचं जेवण केलं, मांड्यांचं, तिकडं मांडे खूप खातात, मांड्यांचं जेवण केलं, ठेवलं, पोरांना कपडे घेतले, कपडे बी तेव्हा स्वस्त द्यायचे. पण बिचारीने आपल्याला खूप मदत केली. आज तिथं मी 4-5 दिवस राहिली नसती तर त्यांच्या हाती मी लागली असती आणि त्यांनी मला मार झोड करतच घरी नेलं असतं. आणि अजून मला जास्त त्रास झाला असता का तुला मी नाही सांगितलं होतं जायला, तू का गेली. तर असा प्रसंग होता. तर मी नाशिकला तिकडनं झाल्यानंतर मग त्यांनी मला रेल्वेमध्ये बसून दिलं. मग मी नाशिकला पोहोचले, आईबाबांकडे आले. आईबाबा बोलले का ते इथं येऊन गेले, ते आता इथनं निघून गेले, आता तू काही घाबरू नको, आता शांततेत राहा आमच्याकडे. तेव्हा मग त्यांनी पाहिलं का आई माझी मुलगी कशी झाली, कशी होती आणि कशी झाली. बघा, आई या बाप आपलं लग्न करून देतात ते आपले जन्माचे साथी असतात, कर्माचे नसतात. त्याच्यामुळे माझं नशीब, माझ्या नशिबात ते भोग भोगायचे होते, ते मला भोगावंच लागले. तर आता पुढे निश्चित काय आहे ते वाचून दाखवेल तुम्हाला.
आता मी नाशिकचा प्रवास सांगते. पूर्वी काही फोन वगैरे नव्हते. 15 पैशाचे कार्ड आणि आंतरदेशीय पत्र होते. त्यामुळे मला ते काही कळायला मार्ग नव्हता. आई बाबा गंगेवर साईबाबा मंदिरासमोर दुकान लावायचे आणि त्यांच्याजवळ थोडी भांडी होती, ते तेथेच राहायचे. स्वयंपाक पण तेथेच करायचे. तेथेच मला जवळ झोपवायचे. आणि पूर्वी गंगेवर लोक राहायचे. दुकान आवरले की तेथेच जेवायचे आणि झोपायचे. आणि मी नेपानगरवरून येताना मला थोडा उशीर उशीर म्हणजे रात्रच झाली होती. मग मी तिन्ही मुले आणि थोडे सामान असे घेऊन मी आईबाबाकडे आली, तर ते तिथे बिचारे झोपलेले होते. मग मी आईला आवाज दिला तर ती लगेच उठून बसली. हा तर आवाज माझ्या ताईचा आहे. आई बोलते मला, ताई आहे का? मग मी म्हटली की आई, हा मीच आहे ताई. आणि मला जवळ घेतले आणि सगळ्या अंगावरून हात फिरवून मला तिच्या जवळ घेतले.
म्हणाली, माझी लेक खूप हुशार आहे. कसं एवढं धाडस करून तीन मुले सामान घेऊन नाशिकला आली. आम्हाला तुझी फार काळजी वाटत होती, पण देवाने तुला आमच्या जवळ सुखरूप पोचवलेच. मग आई बाबाला काही झोप आलीच नाही. पोरं दमून गेले होते. मग ते झोपून गेले आणि आम्ही तिघे गप्पाच मारत बसलो. आई म्हणत होती की आता तू काही त्यांच्याकडे जाऊ नकोस, लागलं तर त्याचे पोरं देऊन टाक, आम्हाला आमची पोर पाहिजे. आम्ही मग 3 ते 4 दिवस गंगेवरच त्यांच्याजवळ राहिलो. नंतर मग आईने खोलीचा बंदोबस्त केला. मायको दवाखान्याजवळ आईने माझ्या भावाकडून रूम घेतली होती आणि तिने त्या रूमचे त्याला 50,000 रुपये असे दिले होते आणि ते त्यांनी कोणाला तरी भाड्याने दिले होते. मग आई त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना म्हणाली, समाधान, जी रूम तू भाड्याने दिली ती रूम मला खाली करून दे, कारण माझी लेक आली आहे, तिचे 3 पोरं आणि तिथे राहतील. मग त्याने त्या लोकांना सांगितले आणि 4-5 दिवसांनी रूम झाली आणि मग आम्ही तिथे राहायला लागलो. मग आम्ही 6 जण तेथे राहायला लागलो. मी 4 ते 5-6 दिवस घरी राहिले. नंतर म्हटले की आपण आता काहीतरी काम करावा असा विचार मला पडला. आईच्या ओळखीची एक वंजारी समाजाची बाई होती. तिच्याकडे आई गेली. तिला सांगितले की माझी मुलगी आहे, तिला तुमच्याकडे काम मिळेल का? ते गोरेराम गल्लीमध्ये राहत होते. ती म्हणाली, धुनी भांडी स्वयंपाक अशी कामं आहे. मग मी आई म्हटली, तिला हे विचारून बघते आणि तुमच्याकडे घेऊन येते. मला घरी आल्यावर आईने सांगितले. मग म्हटले की जाते, मग काहीतरी काम करावेच लागणार. आई बाबा एवढे म्हातारे, त्यांच्याकडे आम्हाला सांभाळायला एवढे पैसे नव्हते, पण त्यांना मला दुःखी बघू नये म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. कामाला जायला सुरुवात केली. धुनी भांडे आणि त्यांची मुलगी बँकेमध्ये जायची. तर मला इथे सांगायचंय, मम्मीनी दोन्ही भांडे पण केली. जर ते लोक होते ना, म्हणजे त्यांच्या घरी ते काय मम्मी ते बँकेत राहायचे ना, त्यांची मुलगी बँकेत होती कामाला.
बँकेत होती.
ते सर्व निघून जायचे. मम्मी तिथे धुनी भांडी स्वयंपाक पण करायची ना तू. तर एका घराचं मम्मीला काम भेटलं होतं, तर मम्मी त्यांचं काम करायची आणि जास्त चालू होतं. सॉरी, मी हो त्यांच्या 4 पोळ्या बनवून द्यायची. पगार 200 रुपये आणि त्यांच्या घरी रात्रीचे जेवण उरायचे. मी ते डाळ भात भाजी जे पण काही उरायचे, काही असायचे ते मी घरी घेऊन यायचे. माझी मुलं आणि मी ते खायचे. मी त्याबद्दल आई बाबाला कधीही काही सांगितले नाही.
माझा नाईलाज होता. आणि परत मी 2 ते 3 ठिकाणी असे धुणी भांडे करायचे. असे काहीतरी माझे दिवस चालत होते. माझी मोठी मुलगी 3 वर्षाची होती. माझा मनोज 2 वर्षाचा होता. सर्वात लहान मुलगी 9 महिन्याची होती. तेव्हा माझे वय 22 होते. काम करून आले की खूप थकून जायचे, पण काय करू, दुसरे काही काम मी दुसरे काम शोधत होते. एके दिवशी मी घरी येत असताना मला माझ्या वर्गातील एक मैत्रीण भेटली आणि ती मला म्हटली, तू येथे कशी? मग मी तिला माझी परिस्थिती सांगितली. मग तिने मला सल्ला दिला, मी एका कंपनीमध्ये काम करते, तिथे जागा खाली आहे, तू तिथे काम करशील का? मग मी तिला म्हटले की मी करेल, मला येथे धुणी भांडी काम करायची सवय नाही. तिने मला असा सल्ला दिला. मग तिने सांगितल्याप्रमाणे मी तिच्याबरोबर सातपूरला इंडियन टूल समोर एका कंपनी एशियन इलेक्ट्रॉनिक त्या कंपनीमध्ये मी जॉब करायला लागले. तोपर्यंत घर कामावाल्यांना मी सांगितले 4 ते 5 दिवस मी सुट्टीवर आहे. मग मला कंपनीमध्ये 800 रुपये पगार मिळायचा. त्या पगारामध्ये आम्ही 5 जण आणि आई बाबा असे 4 जण कुटुंबाचे भागवायचे. आई बाबा कांदे लसूण विकायचे. आम्हाला काटकसर करून भागवावे लागायचे. नंतर मग मी त्या कामवाल्या लोकांना सांगून दिले की मी तुमचे काम करणे शक्य नाही, माझी मुलं लहान असल्या कारणाने मला काम शक्य नाही. ते मला खूप बोलवायला लागले की त्यांनी मला उरलेल्या उरलेल्या दिवसाचा पगारही दिला नाही. तर तुम्ही बघितलंच, मम्मीची खूप खूप आमची वाईट परिस्थिती होती का आम्ही जे उरलेलं होतं, म्हणजे काही मम्मी उरलेलं असो काही असो, ते आमच्यासाठी आणत होती आणि आमचं उदरनिर्वाह करत होती. म्हणजे इतकी परिस्थिती तेव्हा खूप ते अन्न असो काही असो, म्हणजे एक एक टायमाचं जरी भेटलं ना तरी असं होत होतं का नाही का, एवढी पण कंडिशन डाऊन होती का आजी बाबा पण खूप गरीब होते, कोणी लक्ष दिलं नाही. अशा वाईट परिस्थितीतून आम्ही निघालो आणि इथपर्यंत तुम्ही तर बघितलंच आहे सर्व. तर मम्मीची खूप छान मैत्रीण वर्गातली भेटली, तिने इतका छान सल्ला दिला. आज खरंच ती पण, तिचे पण आभार मान आहेच त्या मावशींचे, का तिने सल्ला दिला का तू कंपनीमध्ये ये, तू घर काम करू नको आता, त्यात काही नाही बुवा, तुला आता इथे कंपनीत आली तुला चांगले पैसे भेटेल. म्हणून मम्मी तिथे माझी मम्मी छान 800 रुपये रोजाने छान त्यांचं चालू होतं हळूहळू. असे प्रवास गेला पुढे. असो, त्यांनी जे मम्मीने महिनाभर काही काम केलं असेल, त्यांनी मम्मीला पगार पण दिला नाही आणि मम्मी पण गेली नाही म्हणून असो. मी कंपनीमध्ये पहिल्या दिवशी गेले तर तिथे मॅनेजरने मला इंटरव्ह्यू घेतला. मग त्यांनी सांगितले की तुम्हाला सकाळी 7ला ड्युटीला यावे लागेल आणि तुम्ही जर सुट्टी घेतली तर त्या सुट्ट्यांचे पैसे कट होतील. तुम्ही जर ओव्हर टाईम केला तर त्या कामाचे तुम्हाला वेगळे पैसे मिळतील. तर या पद्धतीने तुम्हाला काय करावे लागेल, अशा काम करावे लागेल. अशा प्रकारे मी तिथे जॉब जॉईन केला आणि अशा प्रकारे माझ्या जीवनाचा प्रवास सुरू झाला. मग आई बाबा म्हटले की बेटा, तू दुसरीकडे कुठे काम बघितले का? मी त्यांना सांगितले, हो बाबा, मला धुणी भांडे हे काम करण्याची सवय नाही. मग मी काय करू? मला एक माझी मैत्रीण भेटली, तिने मला एका कंपनीचा सल्ला दिला आणि ती पण तिथे आहे. मग मी तिच्याबरोबर कामाला जाते. मला रोज 4लाच उठावं लागायचं, कारण 6 जणांचा स्वयंपाक करून मला माझा डब्बाही घेऊन जायचं. मी कधी कंपनीमध्ये खाडा न करता, उशीर न करता वर्षभर काम केलं. माझ्या मुलांना आई सांभाळायची. निशा खूप लहान होती, ती फार आईला त्रास द्यायची, पण माझा नाईलाज होता. मला सकाळी 5लाच निमाणी बस स्टॉपला यावा लागायचे. थोडा उशीर झाला तर बस निघून जायची. मी मायको दवाखान्याजवळून पायी जायची. कधीही उशीर केला नाही आणि ओव्हरटाईम पण करायची. <clears throat> ते 300 ते 200 रुपये मला जास्त मिळायचे. निशा खूप लहान होती, तिला मी आईकडे टाकून जायची. ती शी करायची, आईचे हात तिच्या शीने भरायचे. आईला थोडे कमी दिसायचे, पण काय करणार. मला काम करायला 4 ते 5 महिने झाले. मग आईला आणखीन कमी दिसायला लागले. मग मी आईला म्हटले की आई, तुझ्या डोळ्याचे ऑपरेशन करूया, कारण तुला दिसायला कमी लागले, थोडा त्रास कमी होईल. मग आईला मी म्हटले, पटले, म्हणणे पटले. आई म्हणाली, मला 3 मुले असून काही फायदा नाही. माझी मुलगी आली 3 मुले घेऊन घेऊन, पण एकाही आमच्याकडे आले नाही, आमच्याकडे आले नाही. मला दिसलं नाही, नाही तर मला कोणी असं म्हणत पण नाही, आई ताई आली तर तिच्या पाठीमागे काय कारण. म्हणजे जेव्हा मम्मी गेली, आजीबाबांकडे गेली तर कोणी लक्ष दिलं नाही. भाऊ असो कोणी असो, अशा वेळेस काही कोणी लक्ष देत नाही. मम्मीच फेस करत घेतली. मग आजीला थोडंसं कमी दिसायला लागलं. मग एक डोळ्याने तर थोडंसं दिसतच नव्हतं आणि एक पण थोडं हे झालं. तर मग म्हणे आपण तुझं ऑपरेशन करू. थोडंसं 2 पैसे माझ्याकडे आले, म्हणजे तेव्हा काही महागाई नव्हती एवढी.
मम्मीने आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन पण केलं मग एका डोळ्याचं. तर त्यांना ते कौतुक वाटतंय, माझी ताई आली तीन लेकरांना घेऊन, तिला कोणीही विचारलं नाही तुला काय झालं, तू कशी काय आली, तू एवढंच तुझा संसार घेऊन आली, मुलांना घेऊन आली का, पण तिकडे काय वाद झाले का काय, तर कोणीच विचारलं नाही, काहीच केलं नाही. आताची भाऊ असो सगळे असो असं विचारतात काय झालं काय नाही का, असं मध्यस्थी येतात सगळे. तर माझ्या मम्मीला कोणीच काही विचारलं नाही, तू आली तू गेली काही काही नाही. तर मम्मीने आजीच्या डोळ्याचं पण ऑपरेशन केलं. म्हणून ते आजी असं सांगते का मला खूप अभिमान आहे माझ्या ताईचा, का तिने माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन केलं तरी माझ्या लेकराला कोणीच विचारलं नाही. आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांची व्यवस्थित व्यवस्थित करतो, समजून सांगतो, काही नाही. आई बाबांना वाटायचे मुले किती निर्दयी असतात. माझी मुलगी 3 पोरे टाकून एका कंपनीमध्ये 1000 ते 800 रुपयाने काम करते. मी म्हणाले, आई तू टेन्शन घेऊ नको, ते जरी तुला बघत नसले तरी मी तुला आहे. मी तुमच्या दोघांचे करीन, तुमच्यासाठी मला नवरा सोडावा लागला तरी चालेल, कारण ते खूप म्हातारे आणि तुटून गेलेले होते. मी तुझ्या म्हातारपणाचा मुलगाच आहे, तू काळजी करायची नाही. मग मी विचार केला की आईच्या डोळ्याचे ऑपरेशन करायचे आणि सगळीकडे जाऊन डोळ्याच्या दवाखान्याची चौकशी केली आणि दुसऱ्या दिवशी आईला कोरडे हॉस्पिटलला ॲडमिट केले आणि मी 2 ते 3 दिवस कंपनीमध्ये सुट्टी घेतली. आईचे ऑपरेशन सक्सेस झाले. त्यावेळेस 1000 रुपये ऑपरेशनसाठी आईला लागले. 1990ची ही गोष्ट आहे. आईला डॉक्टरांनी काळा चष्मा दिला. ते म्हटले उन्हामध्ये जायचे नाही, 1 महिना तरी आराम करायचा. मग आईला हॉस्पिटलमध्ये आणायचे होते. तर मी म्हटले माझ्या आईचे पहिल्यांदा हे ऑपरेशन झाले. मग माझ्याजवळ तेव्हा एवढे काही पैसे राहायचे नाही, कारण आम्ही 6 जण होतो. मग मी माझ्या मैत्रिणीकडून 300 रुपये उधार घेतले आणि मी भोरपट्टीमध्ये गेले आणि आईला मी तेव्हा 120 रुपयाची नऊवार कॉटनचे लुगडे घेतले आणि तशीच दवाखान्यामध्ये गेले आणि आईला डिस्चार्ज दिला. तिला नवीन लुगडे नेसून मी तिला रिक्षामध्ये घरी घेऊन आले. आईला फार वाईट वाटायचे, पण मी तिला समजावून सांगायचे की मी आहे ना, तोपर्यंत तू काळजी करू नकोस, संसारात अशा गोष्टी होत असतात. 10 ते 15 दिवस झाले. आई म्हणायला लागली की मला आता दिसायला लागले, मी मार्केटमध्ये कांदा बटाट्याचे दुकान लावते, आपण दोघी जाऊ, तुझे बाबा पोरांना सांभाळतील, तू कंपनीमध्ये काम सोडून दे, तुझे खूप हाल होतात. मग मी विचार केला की सकाळी 5 ते 6 ला दुकान लावायचे आणि 11 ते 12 पर्यंत बसायचे. मग मी आईचे कांदा बटाट्याच्या कंपनीमध्ये खाते होते. मी ती माल आणायची आणि मग मी दुकानामध्ये लावायची. मग आमचे दुकान खूप जोरात चालायला लागले. रोज आम्हाला 10 पोती बटाटे, 12 गोणी कांदा लागायला लागले. आमचे मग ठीक चालत होते. निशा लहान असल्यामुळे ती माझ्या अंगावरच दूध प्यायची. आता कसं काय करावं? मग मनात एक विचार आला. आईला मी बोलले की निशाला माझ्या बहिणीकडे कल्याणला पोचवून देऊ.
म्हणजे तिचे दूध पिणे सुटेल आणि थोडे दिवस ती तेथेच राहील. तिला मी कल्याणला पोचवले. मला पण करमत नव्हते, पण काय करणार, आईला खूप वाईट वाटायचे. मी आईला बोलले की तू टेन्शन घेत जाऊ नकोस. मला तू जन्म दिला, किती यातून सहन केल्या, लहानचे मोठे केले, लग्न करून दिले, त्यात माझे नशीब नव्हते, त्यात तुझा काय दोष? नशिबात जे भोग भोगायचे असतात ते आहे, ते भोगणारच लागणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आता राहिलेला प्रश्न मनोज मनीषाचा. माझ्या मनात आले की यांना दोघांना वसतिगृहामध्ये टाकू, कारण यांना बघण्याकरिता मला एवढा वेळ नव्हता. मग मी घारपुरे घाटाजवळ चौकशी केली. त्यांना सगळी माझी परिस्थिती सांगितली. म्हटले मी धुनी भांडी करते, त्यांचे वडील त्यांना सोडून निघून गेले, मला एकच मुलगा आहे. मला असे वाटते की त्याने चांगले शिकावे, यावर चांगले संस्कार व्हावे, म्हणून मॅडम माझ्या मुलाला तुमच्या आश्रमामध्ये घ्या. त्यावेळेस जास्त काही चौकशी वगैरे करत नव्हते. त्या मॅडम बोलल्या, तुम्हाला आम्ही 2 ते 3 दिवसाने सांगतो, तुम्ही आता जा. मग जा बाई. मी घरी आले आणि आईला सांगितले. मग मी मनीषाच्या वसतिगृहामध्ये चौकशी केली. तिचे <clears throat> वसतिगृहामध्ये नासर्डी पुलाजवळ सर्टिफाईड हॉस्टेल होते. मी तिथे गेले, त्या मॅडमांना भेटले, त्यांना सगळी माझी परिस्थिती सांगितली. मग मी त्या म्हटले आता 4 ते 5 दिवसांनी आमच्या मॅडम येतील, तेथे तुम्ही तिथे अर्ज करून वगैरे टाका. नंतर मग मी घरी आले व आपल्या नेहमीप्रमाणे कामावर जायला लागले. 10 ते 15 दिवस झाले. मग मी म्हटले आता जाऊन बघूया. मग मी दोन्ही मुले ठिकाणी गेले. प्रथम मी आश्रमामध्ये गेले. तेथील मॅडम म्हटले की तुमच्या मुलाला घेऊन या, त्याला 2 ते 3 ड्रेस आणा, असे त्यांनी मला सांगितले. मग मी घरी आले आणि आईला सांगितले की आई, मनोजला आश्रममध्ये घेतले. राहिला प्रश्न मनीषाचा. मी मनोजला सोडवण्यासाठी आश्रममध्ये गेले. त्यांची पिशवी भरली, त्यात 2-3 ड्रेस खाण्यासाठी ते घेऊन देत नव्हते. मग मी त्यांना एक नवीन ड्रेस घेतला, राजीव गांधी ड्रेस. तो ड्रेस त्याला घेतला आणि त्याला आश्रममध्ये सोडवले. तो खूप रडत होता. त्याला म्हटले की उद्या तुला भेटण्यासाठी येते. तो आता त्याच्यामध्ये खेळ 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 असे सांगून मी तेथून निघून आले. घरी आले पण काही करमलेच नाही. कधी मी मुलांना एकटे सोडले नव्हते ना, काय करू मी? अशा ठिकाणी मी अशा प्रसंगामध्ये कोणीच साथ दिली नाही. मला आश्रमामधील लोकांनी सांगितले होते की लवकर भेटायला यायचे नाही, मग मुलांना घरची ओढ लागते. 20 ते 25 दिवसांनी यायचे. 2 दिवसांनी मी मनीषाचे विचारणा करता नासर्डी पुलाजवळ एक मुलींचे वसतिगृह आहे, तिथे मनीषाचा अर्ज भरला होता. मग तिथे गेले. मग गेल्यानंतर तिथल्या मॅडम मोना यांना भेटले, तर त्या म्हणाल्या आमच्या जागा पूर्ण झाल्या आहे, आम्ही नवीन मुलींचा स्टॉक भरला नाही, तर पुढच्या वर्षी तुमच्या मुलीला आम्ही घेऊ, आता तुम्ही आता जा.
मी तिथून नाराज होऊन आले. आईला म्हटले की मनीषाचा नंबर काही लागला नाही. आई पण नाराज झाली, पण सरकारी कामाला इलाज नसतो. असो, राहिला प्रश्न निशाचा. प्रश्न निशा लहान असल्यामुळे ती अंगावर दूध प्यायची. मला खूप त्रास द्यायची. मग माझी बहीण कल्याणला राहते. मी तिला फोन केला आणि तिला सगळी माझी परिस्थिती सांगितली. मला एवढ्यांचे सांभाळणे शक्य नाही, तरी तू निशाला मी तुझ्याकडे 1 महिना 15 दिवस ठेव, 1 ते 15 दिवस ठेव, मग मी नंतर तिला माझ्याकडे घेऊन येईल. बहिणीचा पण माझ्यामध्ये जीव होता. तिने मला लगेच होकार दिला आणि म्हटली की तू तू तिला माझ्याकडे घेऊन ये. मग मी तिला <clears throat> माझ्याकडे नेले, तिच्याकडे नेले आणि 1 महिना ठेवले. आणि मग मनीषाला आम्ही विद्यानिकेतन पंचवटी कारंजा येथे शाळामध्ये टाकले. कसे बसे दिवस चालत होते. नंतर मग मी बहिणीकडून निशाला घेऊन आले. थोड्या दिवसांनी <clears throat> मी तिला पण त्या शाळेमध्ये टाकले. दोघी बहिणी बरोबर शाळेमध्ये जायच्या. मनोजला भेटण्यासाठी मी 3 आठवड्याने आठवड्याने गेले. म्हटले लवकर गेले तर ह्या आया लोक असतात ते रागवतील, म्हणून मी उशिराच गेले. पण जीवाची खूप धडधड होत होती. पण काय करू? तिथे गेली, त्या बाईने सांगितले की मनोज ठोसरेची आई आहे का? मला त्या भेटायच्या आहे, मला त्यांना भेटायचे आहे.